नगर परिषद चांदूर बाजार व राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या संकल्पनेतून संत गाडगेबाबा स्वच्छ भारत अभियान विविध ठिकाणी राबविण्यात आले. राज्यमंत्री बच्चू कडू यांनी स्वतः हातामध्ये झाडू घेऊन चांदूर बाजार परिसरातील सर्व पुतळ्याजवळील परिसर झाडून स्वच्छ करण्यात आला. सर्व सार्वजनिक ठिकाणी साफसफाई करणे, संपूर्ण शहरात जंतुनाशक फवारणी करणे, खुल्या जागा, सार्वजनिक परिसर, नाली इतर ठिकाणी स्वच्छता अभियान राबविण्यात आले व नगर परिषद आणि राज्यमंत्री बच्चू कडू यांच्यातर्फे चांदूर बाजार शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात आले की आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवावा. माझे चांदूर बाजार स्वच्छ चांदूर बाजार असे मत राज्यमंत्री बच्चू कडू यांनी आपल्या शब्दात मांडले.
आणि दुसऱ्या संतांना म्हणजे गाडगेबाबांना, या दोन महापुरुषांनी स्वच्छतेचा संदेश दिला आणि आज गाडगेबाबाची जयंती आहे. अधिक काय करावं, फक्त गावाची स्वच्छता करावी. पुतळे बांधल्या जातं पण त्याच्यावरचा जो कचरा आहे तो तसाच राहतो. पुतळ्याची मागणी करणारे भक्त काही या देशात कमी नाही आहे, पण तो कायम स्वच्छता राहावा त्याच्याप्रती आमच्या प्रती भावना कायम राहाव्या, त्या मात्र सगळ्या संपलेल्या आहे. आणि अशामध्ये पुतळ्याची व्यवस्था नाही, अशीच गावाची आहे. मग धरला गुटखा, खाल्लं पान, कुठं टाकावं याचं काही लोकांना भान नसतं आणि त्या बेभानामुळं गाव किती अस्वच्छ होते. इच्छा इथं आम्ही ट्रॉलीवर कचरा काढला पुतळ्याच्या आजूबाजूला, आज तो स्वच्छ केला. याचा अर्थ हेच आहे का ह्या भावना फक्त आमच्यामध्ये नाही तर सगळ्यामध्ये निर्माण झाल्या पाहिजे. आम्ही स्वच्छतेचे पुजारी आहो, आम्ही स्वच्छता करणार आहो, अशा भूमिकेतून आम्हाला समोर जायचं आहे. म्हणून हे गाडगेबाबा जयंतीच्या निमित्तानं आता दोन शहरं परतवाडा, अचलपूर आणि चांदूर बाजार हे आम्ही दत्तक घेतलेले आहे. मग आणि मतदारसंघ आम्ही तशा पद्धतीनं करणार आहोत. त्याची सुरुवात आता आपण करतोय. यामध्ये फवारणी केल्या जाईल, पूर्ण शहराची रंगरंगोटी केल्या जाईल. जिथं झाड खंबा असेल तिथं रंगरंगोटी केल्या जाणार आणि याचसोबत फवारणीसोबत जे काही मधात झुडपं झाडपं असतं, अतिशय बेकार एरिया असतं, त्याला आम्ही टार्गेट करणार आहोत आणि याला स्वच्छतेकडे नेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मला निश्चितच लोकांकडून अपेक्षा आहे, पार्टी, जात पात, धर्म, भेद विसरून उद्या होऊ शकतं बच्चू कडूची पुन्हा एक नौटंकी चालेल आम्हाला म्हटलं तरी, पण या नौटंकीमध्ये तुम्ही थोडंसं सहभागी व्हावं अशी आवाहनसुद्धा करतो.
या कार्यक्रमाला उपस्थित उपविभागीय अधिकारी संदीप अपार व राजेंद्र फातले मुख्याधिकारी व सर्व प्रहार कार्यकर्ते या स्वच्छता अभियान रॅलीमध्ये उपस्थित होते. सुयोग गोरले, Vidarbha news, Chandur Bazar.